तर आम्हाला जसं वडापाव घेऊन आली होती ना सोनल, तर तिने हे आणून दिलं होतं सगळ्या आजी लोकांना दे बरं ताई तळून म्हणून. तर आज मी ती तळते इकडं. काय असते हे, बटाट्याचं असते काय की असं वाटते मला. हां, बऱ्याचदा बघितले. अजून पॅकेट भरलेले तळायचे आपल्याला. थोडंसं आम्ही तळून बघतोय. हे पूर्ण पॅकेट आणलं होतं. तर आज म्हटलं दुपारी जेवणामध्ये देऊ वैशू आपण. बाहुलीवनी तोंड आहे त्याचे, स्माईल आणि डोळे वैशूसारखे है ना वैशू? तर आम्ही असं तळून घेतोय आणि आज दुपारी जेवणामध्ये म्हटलं देऊन टाकू. आणि हे मिरच्या पण आम्हाला एक सर घेऊन आले होते, तर मिरच्या तळल्यात. कशा असतात माहिती नाही, पण मी तळून बघितले मिरचीमधून कापून मीठ टाकून. आणि सगळ्या आजी लोकांना द्या. हे लय वेळ लागेल का गं वैशू? हे खूप मोठं पॅकेट आहे.
हो हो,
हां,
भरपूर मोठं.
भरपूर मोठं आहे. ह्याच्यातून अजून बरफ झालाय थोडासा, पण खूप मोठं आहे. भरपूर होतील सगळ्याला, आहे का नाही? Thank you Sonal. चला, तुला पण पाहिजे? हे किती घाण आहे, कोणी घरात तरी येऊ देईल का? पण आमच्या किचनमध्ये हे काय करायचं, दुधाची वाटी नाहीये ना भरलेली, म्हणून हे इथं वरडायचे बसून. थोडंसं दूध वतायचे. हो हो, वत्तो बाबा वत्तो, जरा दम काढ. मला जाऊ का इकडून? मी जाऊ का मी इकडून? हे असंच असतं सदा गौरायचं. दे बाई पहिलं वतून वैशू. हो, द्यायलाच पाहिजे तुम्ही, नाहीतर मग इकडं बसून गवरणार, मोठ्या मोठ्याने ओरडणार, आहे का नाही?
बस.
हे राखण आहे सध्या आमच्या घराला. इकडून रोहित आणि रोहन जातात ना, तर ह्या हाताने काय करतो, पंजा मारतो त्यांना, असा करून पंजा मारतो. इतका आगाऊ आहे हा, आगाऊ आहे हा लालू. ऊन मात्र एकदम छान पडले मस्तपैकी. मोत्या कुठे हिंडून आलास?
मोठ्या मोठ्या आहेत का? हे बसला.
कुठे गेलता का हे ना? मावशी कुठे गेल्या?
मावशी मदत झाली.
वरती गेल्यात का?
हो, गेल्या का?
बर, काय म्हणतायत मग गहू ज्वारी तुमचे वाळायला लागलेत ना?
हा.
हम्म. अजून जेवणाचा टाइम झालेला नाही, जेवण करू आता. आता ऊन मग तर उन्हाळ्यासारखं चटकायले आज तर. आणि मोठे येऊन बसलाय गावभर फिरून. तर वैशूचे होत आहेत तळून, तर आपण जाऊ आपल्या आजींकडे घेऊन. वैशूताई तू हळूहळू तळ आणि आम्हाला आवाज दे. हा, आम्ही मस्तपैकी वरती जरा जातो आणि मलाही बघायचे कसे ते, म्हणून मी <laughs> गाईगाईनी वरती घेऊन जाते. वरती बरेचसे लोक आहेत बसलेली. नानू येणार का तू वरती? चल तुझ्या पिल्लांकडे चालले, चल. सगळे लोळालेत मावशी.
ते लोळल्यात आता जेवण द्यायचे त्यांना म्हणून वर आलते ना बघायला.
हा ना, मी काय आणले माहितीये का?
हम्म.
ह्याला काय म्हणतात? फक्त फक्त आपण स्माइली म्हणू, स्माइली बाहुल्या म्हणू, कारण ह्यांना लवकर कळेल.
हम्म हम्म.
काय सगळे झोपले दाका? झोपी ना का तुला? जेवायचंय आता. काय नाव आहे तुझं?
बाई
माझं नाव काय आहे?
ज्योती. तिच्या नावाची ज्योती नाही.
आ
ज्योती.
हे घे खायला तुला, घे एक, घे घे, पाया पडू नको, घे एक, घे एक, सगळं नको, नाही तुला देणार सगळं. गरम आहे. कसं आहे? कसं आहे ते? चांगलं आहे का? जय आजी चांगलं आहे? नाही तू खा, खा, तुला दिले. ए उठा की छकुले, आईचा आवाज ऐकून बी कोणी उठे ना बाबा.
उठा घे उठा.
घे आका, आका घे, घे एक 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 घ्यायचं सगळ्यांनी.
का तुला एक
घे चकुले, बघ खाऊन मऊ आहे ते.
एक एक घे एक घे
हा
घे एक एक.
हा मंगल मावशी कसली झोप येते अगं तुम्हाला, डोळे बघ कसले झालेत लाल.
हा क्या अगं तिला इडली लई झाली सकाळी.
जा डो जा डो तोंड धुवून ये पण. आमच्या इथल्या सगळ्या आजींना झोप आहे बाबा. चला कुंभार मॅडम काय हे बघ, हा हे सुंदर आजी अजून तळते तिनं खाली. स्माइली बाहुली. काय चिरताय कुंभार मॅडम
काकडी.
जेवायला?
हा, जेवायला काकडी चिरली.
जेवा जेवा. हे घ्या, एक घ्या एक.
हा, उचलली.
काय आहे ती खाऊन बघा,
खाऊन बघू ना. चांगले.
आवडलं?
आवड.
खाऊन बघा अजून मस्त.
मस्त आहे.
धर मंगल मावशी घे. हा घ्या.
तुम्ही बी खा, तुम्ही बी खा.
हा हा पहिलं मला खा म्हणत जा, खाते.
बाकीचं नाही, आपण जीवाला खायचं, गोळ्या खावा लागते, आग पडते गोळ्याने म्हणून.
बर हो हो, आग पडत नाही पोटात माझ्या. लय बोलते, लय ऐकावं लागेल तिचं. अजून कोण राहिले? मोना आजी आणि ताजी बाहेर या चला. अशी तुम्ही पण घ्या ना एक घ्या. रानू तुला पण पाहिजे? मी पण खाणार आहे. हे बघा मी काय आणले इकडं, अजून खालून आणायला सांगते मी. कसं लागलं? कुणा कुणाला आवडलं? आवडलं?
आवडलं.
आ काय
बरोबर आहे ना.
गोड गोड आहे. आणि तर ताई तुम्हाला पण घ्या. हे बघा इकडे घ्या. मोना आजीला द्या एक, तुम्ही एक घ्या. जया आजीला आवडलं. जया आजी काय म्हणते माहितीये का? गोड गोड आहे, बटाट्याच आहे ते.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे.
छान आहे. चावलं का चकुले तुला?
असं का असं असं हो, असं तोड जात आणि छान लागतं.
असं खा, तोड तोड. हे ह्याला असं खायचं असतं. हा खा.
असं
हिरड्यानी चाव, हिरड्यानी.
मग आहे.
मवय मवय.
हम्म.
चला रानूच्या पिल्लांकडे जाऊ जरा. आता पळतच त्या बरं, आता पळतच त्या.
एकदम मस्त आहे बघा.
मस्त आहे.
कायच नाही, काय तपासच नाही. आजच पाहिलं मी,
खाल्लं ती.
खाल्लं पण आजच पाहिलं ते.
बरं झालं. मंगल मावशी आवडलं तुला?
हा,
आमच्या
सगळं आवडलं.
मी पण आजच खाल्लं पाहिजे.
बरोबर तुम्ही खा व्यवस्थित.
पहिल्या वेळेस खाल्लं तू पण. हे गटुडे आमचे, हे आमच्या कुंभार मॅडमचा कुटा नाही हा सगळा गटुड्याचा काढायचा आहे मला आता. दसऱ्यात कशाला हात लावू म्हणून मी काढलं नाही. काय रे करणार रानू?
मांजरे व्यवस्थित आहे, ते पिल्ले व्यवस्थितच आहे.
काय ग रानू, मी काय करते त्यांना?
चांगले व्यवस्थित.
नानूचे दोन पिल्ल
दोनदा गेली फेल, पण तिसऱ्यांदा चांगले झाले. देव परमेश्वर पाठीशी आहे म्हणायला व्यवस्थितच झाले.
व्यवस्थित सांभाळले तिने पिल्ल. आता आता बाहेर येतात कपाटाच्या, माहिती का? ही लय चपळ आहेत, दोन्हीच्या दोन्ही बाहेर येतात. आणि मग रानू नेऊन मध्ये सोडते त्यांना. हा ना रानू? बघ रानू इकडं कोण आले बघ, हे बघ. आणि आम्हाला हात लावू देते बरं, ती काय नाही करत अजिबात, आम्हाला काय नाही करत. कसं माई बरोबर खेळते बाई, किती माईची माया वेगळी असते. कसं बसते माईच्या अंगावर जाऊन. अगं बाई गे नानू, तुझ्या अंगावर बसायला ग, ये म्हणते त्याला हाताने. चला कुमार मॅडम, बस झालं, येऊ.
या व्यवस्थित.
आवडलं का तुम्हाला? आवडलं? थांबा अजून आणायला मावशी, अजून आहेत खाली, द्या सगळ्याला एक एक अजून द्या.
झाडाखाली सावलीला झोपते तिथं
कला होत्या आजीला नव्हतं दिलं, झोपल्या होत्या का?
चला हा, झाडाखाली सावलीला.
नागिन का मन वश करने कौन सपेरा आया आहे, कौन सपेरा आया. तेरा होगा मन से सारा दिल का गया करार रे, कौन बजाए बांसुरिया. मन डोले मेरा तन डोले में का गया करार रे.